मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या काही व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज फॅमिली घेऊन मी रानामध्ये आलेलो आहे आणि आज आम्ही रानामध्ये मस्तपैकी गावरान कोंबडीचा गावरान पद्धतीने रस्सा भरून आम्ही रानामध्ये फॅमिली पार्टी करणार आहे. तर चला मित्रांनो, आज आमची ही पार्टी कशी होते, आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की आमच्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हे जे लोकेशन आहे हे आपल्या गेल्या वर्षीच आम्ही या ठिकाणी पार्टी केली होती. आपल्या शेतापासून थोडा म्हणजे जवळ आहे, घरापासून आपल्या पडाईपासून जवळ आहे, त्याच्यामुळं आम्ही इथे आलो, कारण आपली बारीक बारीक पोरं, त्यामुळं आपण काय लांब नेऊ शकते नाही आता. त्याच्यामुळं आता आम्ही इथं जवळच आलेलो आहे. गेल्या वर्षी या लोकेशनमध्येच आपण इथं करणार आहे. तर चला आता वेळ न लावते ना, आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण आहे ना कोंबडीची मस्तपैकी उपसून आणलेले, तयार करून आणले, आता फक्त खांडायची राहिले. तर आता आपण आहे ना लगेच तयार करायला सुरुवात करणार आहे. तर चला उठा, घे चला झाडून घ्या मस्तपैकी या ठिकाणी.
झाडूच नाही पप्पा.
हा काडी घ्या ना, काडीने झाडून काढायचा, पाला उडून टाकायचा सगळा. अरे तुला नाही जमणार, काट भरती बरं का. मम्मी मम्मी झाड पण तुला नाही जमणार हो, तुला नाही जमणार.
मम्मी.
चल मामा तिकडे चल बा,
अरे ते गेला तिकडं.
तिकडे नाही रे, इथंच. चला मित्रांनो, बघा आपला मस्तपैकी एक खांडून झालेली कोंबडी आपली. आता आपण मसाले काढून घ्यायला लागलोय. तर मसाले आहेत ना आपल्याला मापातच, आज काय आपण जास्त तिखट करणार नाही, कारण आहे ना पोरं तिखट खाते नाही आपली, त्यामुळे आपण जास्त काय मसाला आज वापरणार नाही एवढं. हे बघा मित्रांनो, हा मसाला घेतला आपण, चिकन मसाला घेतला आहे थोडासा आणि कांदा लसूण थोडा टाकला आहे आपण. आणि बघा हा मसाला आहे ना आपण काळा मसाला आणलेले, हा काळा मसाला पण आपण थोडाच वापरणार आहे, थोडंच टाक असा.
हळद कुठे आहे का याच्यात?
आहे ना.
पप्पा काय ते मला जेवाय केलंय.
काय?
मला जेवाय केलंय.
काय जेवाय केलंय? मी तो जेवाय केलंय.
विकास केलाय. कर बरं डबल.
हा, मीठ टाक मटण याच्यामध्ये, टाक मटण, टाक मीठ.
ए पण पप्पा, काय पप्पा पण जेवायला वाटवलं उद्याचा.
मग टाक आणि हळद पण मटणाला लावून घे.
पप्पा, तिकडे गेलो मग जेवायचा.
हा. कुठे जेवणार मग?
ते
इथे जेवणार? खरं मग जेव ना.
माझी दी पोळ्या बनवतो बरं का? बनव. कोणाला देणार तुम्ही खायला?
काय?
हे पोळ्या बनवू.
हाय. हे, बायकोला पार्टी करायला आणली आणि बायको काहीच बोल ना. अरे बायको लाजत येईल. अरे तू सांग ना, मी आता हळद टाकली याच्यामध्ये, आता आम्ही असं मटण कालवून घेणार आहे. तर अरे बायको लाजत आहे मित्रांनो जास्त, कधी व्हिडिओमध्ये समोर आले नाही ना कॅमेऱ्याची, त्यामुळे ती लाजत आहे.
पप्पा, असं करायचा, असं करायचा, मी असं केला, मी तसं केला.
झाला का आता ना? घालून घे, मिक्स करून घे मग ह्या मटण आहे ना, त्याला हळद आणि मीठ सगळा मिक्स करून घे.
अशी
मोठा ताट घेत ना,
ते तिकडे ठेवलंय.
मोठा ताटच गेला पाहिजे होता.
द्यायचा आण.
अशी पण काय काय ठेवायचं मग पाणी?
पाणी नाही बरं जा घे जा.
जास्त दे.
ना दोन पोळ्या केल्या. पप्पा,
मित्रांनो, मग आपला मसाले ना आपण पूर्ण आपल्या या मटणाला आहे ना पूर्ण चोळून घ्यायची. काहीच राहायला टाकायचं बघ, काहीच टाक.
पप्पा, दीदी काम करणार. गेली झोप.
हळद थोडी कमी झाली, आपण डबल हळद टाकू थोडी. आणि पूर्ण आपल्या मटणाला हा मसाला जो आपण टाकले ते पूर्ण मिक्स करून घ्यायचे आपल्याला. म्हणजे त्याच्यामध्ये ना पूर्ण मसाला आपल्या मटणाला लागतोय. आपण आमच्या इकडे जसे गावठी पद्धतीनं करीत ना तसंच आपण बनवणार आहोत आज.
वाकडा बायका वाकडा.
फाट्याला पिले.
नाही, फाटे लाव जा कर.
बरं का पप्पा, पप्पा, बरं का पप्पा.
कॅमेरा तोंड का केला का बाईला हसू आला. <laughs> कॅमेरा तोंड का केला का बाईला हसू आला.
पप्पा.
हा.
म्हणजे मग.
कायची मजा रे? मटण खायची मजा ना तुझी आज?
मग मटण.
बस बस. आता हे बघा, आपण थोडा वेळ ठेवणार आहे. आता आपण तिकडं टोप तापा ठेवू आणि त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊ मित्रांनो. तोपर्यंत आपलं मटण आहे ना, जरा आपण वेळ ठेवणार आहेत, म्हणजे पूर्णपणे त्याचं आहे ना मस्त चांगलं बिनेल त्याला.
कढीपत्ता घे.
आणि कढीपत्ता हा बघा, जवळ कढीपत्ता असून मी लांब गेलोय. ओके, चांगला धुवून घ्या हा.
पप्पा, दुसरं गाणं बघू. दुसरं गाणं बघू. डायरेक्ट.
पुढं सारा लागत होते.
बरोबर ना, मापात आहे ना?
बसले बसले.
बसल्यावर.
दूर पका लागत नाही, जाळ पका तोंड येत आहे.
इकडल्या साईडला बस ना. Hello, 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 hello.
Zero राहते. एक, दोन, तीन. एकातून एकातून दोन गाळले तर राहते.
जिकडे जाळ तिकडे जाळ फिरत आहे.
मग काय? एक जोडलं, जोडलं, हेतून, हेतून, हेतून.
हे हा खडा मसाला बघा मित्रांनो, आपण आहे ना खडा मसाला पण घेतलाय आखा. हा खडा मसाला घेतलाय आणि आपण कांदा आणि खोबरा घरचा मसाला वाटून भाजून आणलेला आहे, तो घरून तयार करून आणले.
थोडं तेल होते ते.
हा, टाक तेल टाक. टाक खडा हा मसाला. हे बघा, हा खडा मसाला मित्रांनो टाकला आपण आणि आपण घरगुती मसाला आणला ना, तो पण आता आपण मस्तपैकी तेलामध्ये तळून घेणार आहे. तेव्हा जर आपला घरगुती मसाला आपण आता हे पूर्ण तळून घ्यायचा आता. मस्त घे हलवून चांगला मस्त मिक्स करून घे चांगला.
हे बघा, आता आपले ना, आपलं आता आपण मटण आपलं त्या मसाल्यामध्ये टाकणार आहे. ओके, आणि सध्या आता ना हे होईल उमल, तोपर्यंत उमायला ठेव आणि झाकण ठेव त्याच्यावर. पितळीच ठेव. पितळी बसते का? ठेव मग पितळी. असं, आणि जरा थोडा वेळ ठेवू आता आपण. फाट्या लावून घे चांगली. असं. भाऊ मग पाठीमागे सर जराशी.
पप्पा, पप्पा, जेवलो नाही ना, मला झोप येते.
हो दे गाणं, चल मग तुला हे आले ना, कंटाळा आलाय ना, हो दे गाणं, चल.
गाणं.
हा, हो दे.
कोणतं बोलू?
नाचून म्हणायचं पण, हा.
कोणतं बोलू?
कोणचं आहे पण म्हण, चल.
जलवा जलवा.
हा, हा, म्हण जलवा जलवा, चल. उठा, उठा.
बोलू का नाचू?
हा, म्हणून नाच ना मग, तुला मन येईल तसं. चल, जलवा जलवा म्हण, चल.
मम्मी. जलवा जलवा, जलवा जलवा, मोबाईल फेरी मोबाईल, नहीं नहीं, तोबा मेरा तोबा। चपाती आहे, गोल गोल चपाती आहे, गोल गोल चपाती, गोल गोल चपाती आहे, गोल गोल चपाती आहे, गोल गोल चपाती आहे, गोल गोल चपाती आहे. और एवढं अशी, ओ, ओ, चपाती है रे गोल गोल चपाती, चपाती है रे गोल गोल चपाती है.
हा?
गैरा असे असे ए मेरा जलवा जलवा, ए मेरा जलवा जलवा पहिले मेरी.
हा, काय काय? जोरात बोल ना, मला आवाज येत नाही, काय म्हणतोय?
दुसरा. दुसरा म्हणू का?
मग म्हणन मग काय.
पप्पा.
हा.
आई भवानी म्हणू का?
हा हा, तू या म्हण, म्हण बरं, कंचा येतोय तुला चांगला, म्हण.
आई भवानी.
हा, नाचून म्हण पण. हा, बोले. हा मित्रांनो, टाइमपास आपला कालवण शिजेल तोवर. पेन गळते आपल्या टाइमपासची.
काय?
हा.
हा. आई भवानी तुझे कृपेने ताच भक्ताला, कृपा करी माझ्यावरी, जागत ये नागसारी. गोंधळ आला ये, गोंधळ आला ये ग अंबे, गोंधळ आला ये. उदो उदो उदो, गोंधळ आला ये ग अंबे, गोंधळ आला ये. उदो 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 उदो.
पडशील खाली.
उदो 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 उदो.
असे काय? हां, भारी भारी.
अंग ताले अंग ताले अंग ताले या ए अंग ताले अंग ताले अंग ताले या अंग ताले अंग ताले अंग ताले या ए अंग ताले अंग ताले अंग ताले.
हा, लईच गाणी देत बुवा. हं? लई गाणी देत रे तुला.
एवढंच आता.
हा काय?
अजून माहिती बद्दल.
अरे वा, मस्त गाणी देत बुवा.
त्यांना शिकवलेला. पप्पा, पप्पा, तू मध्ये तू कसं एका दिवशी केली पुराण पोळी, सगळ्या पोरांना एक एक दिली, मला चाळणी दिली रे बा. मीच माग या गेलेलं बा, मला टाकलं कुठं हाणलेलं बा, कुठं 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 धरलेलं बा. काय बा कितना तांदूळल्या येईल तुमच्या संगती रे बा. काय बा कितना तांदूळल्या येईल तुमच्या संगती रे बा. कुठं गेलं बोल?
हा, म्हण म्हण, तुझी इच्छा म्हण. आज तुझाच दिवस आहे, म्हण.
चांगला धुवून घ्या हा. चला मित्रांनो, बघा आपला कालवण शिजलेली. आता आपण ना जेवणार आहे आता आपण.
जेवल्यावर मला भूक भूक लागली तर नाही सुचला पप्पा.
आता जेवून घेणार आहेत आम्ही. काय म्हणतोस? हात धुलो का? चांगलं धुलो का?
पप्पा.
हा.
एवढी एवढी भूक लागली.
लय लागले? काय म्हणतोस राव, लय भूक लागली का?
हा.
मग आता लगेच घ्यायचं जेवायला. तर चला मित्रांनो, बघा आज आपण रानामध्ये मस्तपैकी आपल्या फॅमिलीसोबत आज पार्टी केलेली आहे, गावरान कोंबडीची पार्टी. आता आम्ही जेवायला बसले. आता आम्ही एक ठिकाणी ना एक ताटामध्ये मटण काढून घेणार आहेत आणि रस्सा साईडला ठेवणार आहेत आणि गव्हाच्या भाकरी आणल्यात आम्ही चुरून खायला.
पप्पा, पप्पा. थोडे भाकरी, मम्मी म्हणते थोडेच भाकरी. मला एवढीच एकच.
जेवा जेवा, भरपूर खा. काय झालं रे? तिखट झालंय? हा बाई, तिखट झालंय? नाही ना? चांगली का? हा ना. शिजले का रे? हे मीठ घे.
पप्पा, तू भात गेला रे.
कोण? भात?
हा.
मग अरे पार्टीच करा, पार्टी करायला आले म्हणल्यावर भात घेणारच ना. अरे भाकर चुरून खायची रश्यामध्ये. चुर चूर. झाकण लावून त्याला. मित्रांनो, आपल्या फॅमिलीसोबत ना एक बार तर रानात जाऊन पार्टी केलीच पाहिजे. तर आम्ही ह्या वर्षीसुद्धा रानामध्ये गावठा कोंबडीचा रस्सा बनवून आता आम्ही जेवायला बसलोय. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.